तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे खिचडी. तर मित्रांनो उपवासासाठी खिचडी बनवायची आज. तर येथे चुलीवरतीच आज आम्ही उपवासासाठी मित्रांनो खिचडी बनवणार आहोत. तर मित्रांनो ही खिचडी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता खिचडी बनवायला करू सुरुवात.
तर धुवून हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तर एका कढईमध्ये आम्ही शिजवून घेणार आहोत हे बटाटे. तर आता त्यामध्ये शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये 2 तांबे पाणी टाकलेले आहे. तर आता हे शिजवून घेऊ बटाटे.
तर आता बराच वेळ झालेला आहे. तर बटाटे आता शिजलेले आहेत. तर आता हे बटाटे उतरून घेऊ. तर त्याच्यामधलं पाणी काढून घेऊ, म्हणजे बटाटे लवकर गार होतील. तर आता बटाटे गार झाल्यानंतर हे सोलून घ्यायचे आहेत. तोपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर आता बटाटे दुसऱ्या प्लेटमध्ये गार व्हायला ठेवू. तर आता कढई तापलेली आहे आणि कढईमध्ये आता शेंगदाणे भाजून घेऊ. तर खिचडीमध्ये टाकण्यासाठी शेंगदाणे एवढे घेतलेले आहेत आम्ही. तर आता शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत, तर ते पण आता काढून घेऊ. तर आता हे गार व्हायला थोडा वेळ ठेवू असेच. तर आता बटाटे गार झालेले आहेत, तर आता ते सोलून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो हा shabudana आम्ही रात्रीचाच भिजत ठेवलेला होता. तर रात्रीच हा भिजत टाकला होता. तर आता भिजून तयार झालेला बघू शकता, एकदम सुक्का तयार झालेला भिजून. तर मित्रांनो हा 4 ते 5 तासानंतर हा shabudana असा भिजून तयार होतो. तर आता भिजून बघू शकता खूप छान असा तयार झालेला आहे. आणि मित्रांनो आम्ही बरेच बटाटे शिजायला टाकले होते, परंतु मित्रांनो त्यामध्ये आम्ही थोडेच बटाटे टाकणार आहोत. आणि इकडे तयार करून ठेवलेली मिरची, तर त्यामध्ये शेंगदाणे आणि मिरची मीठ असे एकत्र मिश्रण बनवलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. तर आता येथे चुलीवरती बनवायची आहे खिचडी. तर आपण आता चला रेसिपीला सुरुवात करू. तर लगेच आता कढईमध्येच खिचडी बनवायची आहे. तर कढई ठेवलेली आहे मित्रांनो.
तर आता कढई तापलेले, तर त्यामध्ये आधी तेल टाकून घेऊ. मित्रांनो पावसाचं सुद्धा वातावरण झालेलं आहे, पाऊस सुद्धा बारीक बारीक आलेला आहे, त्याच्यामुळे तेल थोडं वाजते. तर आता त्यामध्ये मिरची बारीक करेल. तर मित्रांनो यामध्ये शेंगदाणे, मीठ, मिरची, तर हे एकत्रित मिश्रण बनवलेलं आहे. तर आता हे थोडा वेळ तळून घ्यायचं आहे. तर पाऊसही आलेला आहे. तर आता हे असं 4 ते 5 मिनिटं असंच हलवून घ्यायचं आहे. तर हे सारखं हलवीत राहायचं असंच आपल्याला. तर आता बटाटे बारीक करून घेतलेले आहेत, तर आता मिरचीमध्ये टाकून घेऊ. तर मिरची आता 4 ते 5 मिनिटं तळून झालेले आहे आणि त्यामध्ये आता बटाटे टाकलेले आहेत. तर आता हे बटाटे पण आता थोडा वेळ असेच हलवून घेऊ. तर आता थोडा वेळ गरम करून झालेले आहे बटाटे आणि मिरची. आता तेलमध्ये लगेच शाबुदाणा पण आता लगेच घालून देऊ. तर आता शाबुदाणा एवढा आम्ही त्यामध्येच घातलेला आहे. तर आता हे थोडा वेळ आपण आता गरम करून घेणार आहोत. तर हे असंच आपल्याला सारखं हलवीत राहायचं आहे. मित्रांनो यामध्ये आम्ही हिरवी मिरची वापरलेली आहे. तर हिरवी मिरची वापरल्याने टेस्ट चांगली येते खिचडीला.
तर मित्रांनो आता खिचडी तयार झालेली आहे आणि पाऊसही बराच आलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण खिचडी बनवलेली आहे. तर मित्रांनो खूप सोप्या पद्धतीने आपल्याला बटाटे घालून अशी खिचडी बनवता येते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा.